jadhavvadi तालुका koregaon येथील राष्ट्रीय पेयजल योजनेचे उद्घाटन अहिल्यादेवी होळकर विकास महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुयात ही बातमी. jadhavvadi तालुका koregaon येथील राष्ट्रीय पेयजल योजनेचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब दोडतले यांच्या हस्ते संपन्न झाले. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने ही राष्ट्रीय peyjal yojana अस्तित्वात आले असल्याची माहिती रासपचे महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब वाघ यांनी दिली. त्याचप्रमाणे रासपच्या माध्यमातून व आमचे नेते व त्याचप्रमाणे व मंत्री महादेवजी जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर koregaon तालुक्याचा आम्ही कायापालट करणार आहोत. तसेच ही राष्ट्रीय peyjal yojana त्रेपन्न लाख शहात्तर हजारांची आहे. ही योजना परिपूर्ण होण्यासाठी jadhavvadi सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने कार्यान्वित करण्यात आली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या पेयजल योजनेचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. यावेळी बाळासाहेब दोडतले यांची मिरवणूक घोड्यावरून काढण्यात आली व jadhavvadi ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांची भाषणे झाली. राष्ट्रीय पेयजल योजनेचे उद्घाटन सोहळ्याला jadhavvadi ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विकास महामंडळाचे आज आपल्याबरोबर अध्यक्ष आहेत बाळासाहेब दोडतले. यांनी आज jadhavvadi येथे त्रेपन्न लाखाचा असा भरीव निधी राष्ट्रीय पेयजल योजनेला दिलेला आहे. रासपच्या माध्यमातून ही ग्रामपंचायत koregaon तालुक्यातील मानली जाते. त्याचप्रमाणे आता आपल्याबरोबर या ग्रामपंचायतीचे सर्वेसर्वा बाळासाहेब भाऊसाहेब वाघ आणि काही कार्यकर्ते सरपंच उपसरपंच आहेत आणि बाळासाहेब दोडतले हे आता या जाधववाडीमध्ये भूमी पूजन करण्यासाठी आले होते पेयजल योजनेचे. त्या संदर्भात आपल्याला काय माहिती व्यक्त करतायत ते आपण जाणून घेऊया. रासपच्या माध्यमातून ह्या गावाला कसा भरीव निधी दिला आणि इथून इथून पुढे ह्या गावासाठी काय आपण योजना भाऊसाहेब वाघ आणि या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जाहीर करणार आहात ते आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
भाऊसाहेब वाघ, आमचे नेते सरक साहेब, आपले नियोजन समितीचे सदस्य, भाऊसाहेबांचे चिरंजीव उपसरपंच यांनी सगळ्यांनी या त्रेपन्न लाखाच्या निधीसाठी आदरणीय जानकर साहेबांकडे म्हणजे या गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या जी परंपरेनं आत्तापर्यंत कायम समस्या समस्या आणि समस्या होती ती सोडवण्यासाठी यांनी अथक मेहनत घेऊन जानकर साहेबांपर्यंत त्याचा पाठपुरावा केला. आदरणीय जानकर साहेबांनी या गावाच्या म्हणजे या गावातील प्रथम व्यक्ती आमचे भाऊसाहेब वाघ हे राज्याचे नेते आहेत. राज्याचे नेते असल्यामुळं आणि प्रामाणिकपणे काम करणे हे त्यांच्या ह्याच्यात आहे. राष्ट्रीय समाज पक्षामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे आणि त्यांच्या गावातली ही पाण्याची समस्या आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी पुढाऱ्यांनी आतापर्यंत गावाला दिलेली हुलकावणी या पाण्याच्या संदर्भात ती जानकर साहेबांनी सोडवली आणि आज मला या कार्यक्रम पेयजलच्या उद्घाटनासाठी पावणे चोपन्न लाखाच्या मला पाठवलं. आज इथलं उद्घाटन केलं. हे गाव खऱ्या अर्थानं राष्ट्रीय समाज पक्षाच्या इतिहासामध्ये खूप मोठं नाव असलेलं गाव आहे आणि या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय जानकर साहेब राष्ट्रीय समाज पक्ष कटिबद्ध असेल. नेहमी या गावाच्या विकासासाठी आम्ही सदैव सोबत असू.
जाधववाडीसाठी इथून पुढं जे आता आपण जाहीर सभेत सांगितलं की ग्राम सचिवालय आणि विविध योजना आणि विविध उपक्रम हे कशाच्या माध्यमातून आणि कसे सोडवणार आहात?
ग्राम सचिवालय हे आदरणीय आमच्या पंकजाताई मुंडे हे आदरणीय जानकर साहेबांच्या भगिनी आहेत, आमच्या नेत्या आहेत आणि हे गाव जानकर साहेबांचं असल्यामुळं त्या गावाला ग्राम सचिवालय देण्यासाठी आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही किंवा ते सगळ्या तालुक्यात नंबर एकचं ग्राम सचिवालय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते देण्यासाठी सदैव सोबत राहू.
धन्यवाद. राज्य कार्यकारिणी सदस्य भाऊसाहेब वाघ या या आत्ता संदर्भात मंत्री महोदय, महामंडळाचे मंत्री महोदय आत्ता jadhavvadi येथे आले, त्या संदर्भात भाऊसाहेब वाघ काय मत व्यक्त करतायत ते आपण जाणून घेऊया.
मी भाऊसाहेब वाघ, राष्ट्रीय समाज पक्ष कार्यकारिणी प्रदेश सचिव. या पाणी योजनेसाठी ग्रामपंचायतच्या खऱ्या अर्थानं पक्षानं आणि जानकर साहेब तसंच आमचे कार्यकर्त्यांनी आमच्या ग्रामपंचायतला सरपंच रामचंद्र जाधव, उपसरपंच श्रीमंत वाघ आणि सदस्य यांनी भरपूर प्रयत्न केला, कागदपत्राची पूर्तता केली आणि त्यांना मार्गदर्शन मी केलं. यानंतर आमच्या जे सव्वीस गावाचा पाण्याचा प्रश्न आहे तो मी जानकर साहेबाच्या माध्यमातून तडीला लावणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद. बाळासाहेब दोडतले यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या जाधववाडीसाठी विविध योजना आणि उपक्रम राबवण्यासाठी कटिबद्ध राहू आणि आमचे सर्वेसर्वा असणारे महादेवजी जानकर आणि विशेष करून या गावातले सरपंच, उपसरपंच यांच्या माध्यमातून, जाधववाडीच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही विविध योजना आमच्या असंच पाठीशी राहून आम्ही राबवणार आहोत. कॅमेरामन सुमितसह Mukundraj Kakade, V M news, Jadhavwadi.